रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेतर्फे संघटन तुमच्या दारी उपक्रम. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, माहेश्वरी सभा आणि माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्या वतीनं जयसिंगपूर येथे संघटन तुमच्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष मधुसूदन गांधी यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्याला काम करावं लागेल, केवळ अध्यक्ष एकटा सर्व काम करू शकत नाही, त्यासाठी ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे त्यांनी ते काम आपली जबाबदारी म्हणून करावं असं आवाहन केलं.
माहेश्वरी समाजाच्या वतीनं संघटन तुमच्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संवाद दौऱ्यात महासभा आणि सभेच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी, प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा, उपाध्यक्ष दिनेश सोमाणी, सहमंत्री मनमोहन कासट, जनसंपर्क मंत्री ओमप्रकाश तापडिया, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, भिकुलाल मर्दा, शांतिकिशोर मंत्री, द्वारकाधीश सारडा, रामगोपाल मालानी, संजय सारडा, बनवारीलाल जव्वर, गोपाल दरगड उपस्थित होते. स्वागत जयसिंगपूर माहेश्वरी सभेचे अध्यक्ष लक्ष्मीकांत बलदवा यांनी तर प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी केलं. जिल्हा सभेचे माजी अध्यक्ष श्रीकांत मंत्री यांनी प्रदेश अध्यक्षांची ओळख करून दिली. कार्यक्रमाचे नियोजन जयसिंगपूरचे दीपक बियानी, राजकुमार बलदवा, दिलीप बजाज, बिपिन बियानी, शैलेश लोया, मेघराज बलदवा, गजाधर माधनिया, घनश्यामजी माधनिया यांनी केलं. यावेळी कोल्हापूर, जयसिंगपूर आणि इचलकरंजी येथील जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा सभा सचिव लालचंद गट्टाने आणि तालुका सचिव विपिन बियानी यांनी केलं. दीपक बियानी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.